नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता 7वी यामधील प्रकरण तिसरे नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. त्यामधील अ ही रिकामी जागा आहे. हवेची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता हवेच्या आर्द्रतेप्रमाणे ठरते. आर्द्रता हे याचं उत्तर आहे. दुसरा आ पाहूया. पाण्याला स्वतःचा आकार नाही, परंतु निश्चित घनता व वस्तुमान आहेत. येथे आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. आता ई पाहूया. पाणी गोठताना त्याचे आकारमान वाढते. आकारमान हे आपलं उत्तर आहे. शेवटची रिकामी जागा आहे. उदासीन मृदेचा pH 7 असतो. येथे उदासीन हे उत्तर आपलं बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न दुसरा पाहूया. असे का म्हणतात? त्यामधील अ हा उपप्रश्न आहे. हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. आता याचं उत्तर पाहण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया याचं उत्तर. हवेत अनेक प्रकारचे वायू व इतर घटक आहेत. हे सर्व मिश्रणाच्या स्वरूपात एकत्र असतात. त्यांच्या एकट्याच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. म्हणून हवा हे वेगवेगळ्या वायूंचे एकजिनसी मिश्रण आहे. आता यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. आ हा प्रश्न आहे, पाण्याला वैश्विक द्रावक म्हटले जाते आणि याचं उत्तर आहे, पाण्यात अनेक प्रकारचे पदार्थ विरघळतात म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक असे म्हटले जाते. आता पुढचा ई हा प्रश्न पाहूया. स्वच्छतेसाठी पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि याचं उत्तर आहे, पाण्यात अनेक पदार्थ विरघळू शकतात. आंघोळ करणे, कपडे व भांडी धुणे अशा कामांकरिता पाण्याचा उपयोग करणे सोपे जाते. पाण्यासारखा दुसरा स्वस्त, सहज आणि सोपा पर्याय नाही, म्हणून पाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हा होता प्रश्न दुसरा. आता प्रश्न तिसरा पाहूया. काय होईल ते सांगा. त्यामधील पहिला अ आहे, हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले तर काय होईल? आता याचं उत्तर पाहूया. हवेतील बाष्पाचे प्रमाण वाढले की वातावरणातील आर्द्रता वाढते व हवा दमट होते. हे होतं अ या प्रश्नाचं उत्तर. आता आपण दुसरा आ हा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर काय होईल? आता आपण याचं उत्तर पाहूया. जमिनीत सातत्याने एकच पीक घेतले तर जमिनीत असणारी पोषक द्रव्य कमी होतील. पीक घेताना रासायनिक खते जास्त प्रमाणात वापरली असतील तर जमिनीचा पोत बिघडेल, जमीन पेरणी योग्य राहणार नाही, पीक योग्यरित्या येणार नाही. हा होता प्रश्न तिसरा. आता प्रश्न चौथा पाहूया. सांगा मी कोणाशी जोडी लावू? यामध्ये दोन गट दिलेले आहे, त्याच्या आपण आता जोड्या लावूया.
पहिलं आहे हवा, त्याची योग्य जोडी आहे प्रकाशाचे विकिरण. दुसरं पाणी, त्याचं आहे उत्सर्जन क्रिया. आणि तिसरं आहे मृदा, त्याचं उत्तर आहे आकारीयता. हा होता आपला चौथा प्रश्न. आता प्रश्न पाचवा पाहूया. खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. आणि त्यामधील पहिलं आहे रेताड मृदेची जलधारण क्षमता कमी असते आणि हे विधान आपलं बरोबर आहे. दुसरं विधान पाहूया. ज्या पदार्थात द्राव्य विरघळते त्याला द्रावक म्हणतात आणि हे उदाहरणही आपले बरोबर आहे. आता पुढचं पाहूया. हवेमुळे पडणाऱ्या दाबाला वातावरणीय दाब म्हणतात. हे विधानही बरोबर आहे. आता आपण प्रश्न सहावा पाहणार आहोत. खालील चित्राविषयी स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. आता आपण याचं उत्तर पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया उत्तर. पहिलं आहे चित्र अ मध्ये जमिनीला पडलेल्या छेदात पाणी दिसत आहे. हे पाणी द्रव स्वरूपात आहे. दुसरं आहे चित्र आ मध्ये याच पाण्याचे बर्फ होत आहे. तिसरं आहे हवा जास्त थंड झाल्यामुळे पाण्याचे तापमान कमी झाले आहे. आणि चौथं आहे बर्फ बनू लागले म्हणजे तापमान 4 अंश सेल्सिअस पेक्षा कमी होत आहे. पाचवं आहे 4 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाच्या पाण्याची घनता कमी होते व त्याचे आकारमान वाढते. सहावं निरीक्षण लिहूया. या तापमानाला पाणी प्रसरण पावते. हे प्रसरण पावणारे पाणी बाणाच्या साहाय्याने चित्र आ मध्ये दाखवले आहे आणि पाण्याच्या असंगत वर्तनामुळे हा छेद रुंदावलेला दिसतो. अशा प्रकारे आपलं स्पष्टीकरण आपण लिहिलेलं आहे. आता प्रश्न सातवा पाहणार आहोत. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यामधील अ हा प्रश्न आहे, हवेमुळे प्रकाशाचे विकिरण कसे होते? आणि याचं उत्तर आहे, प्रकाशकिरणांचे सर्व दिशांना विखुरणे म्हणजे प्रकाशाचे विकिरण होय. हवेमध्ये काही वायू तसेच धूळ, धूर व बाष्प यांच्या अतिसूक्ष्म कणांचे मिश्रण असते. जेव्हा सूर्याचे प्रकाशकिरण हवेतील या सूक्ष्म कणांवर पडतात तेव्हा हा प्रकाश सर्व दिशांना विखुरतो. अशा रीतीने प्रकाशाचे विकिरण होते. आता आपण यामधील दुसरा प्रश्न पाहूया. पाण्याचे विविध गुणधर्म स्पष्ट करा. आणि याचं उत्तर आहे, पहिला गुणधर्म आहे प्रवाहिता. पाण्याला प्रवाहिता असल्यामुळे ते जलवाहतुकीसाठी उपयोगी ठरते. जनित्राच्या साहाय्याने वीजनिर्मिती करताना उंचावरून खाली पडणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वापर केला जातो. दुसरा गुणधर्म आहे उत्तम शीतक. तापलेल्या गाड्यांच्या रेडिएटर्सचे तापमान नियंत्रित करण्यासाठी पाणी वापरले जाते. आता तिसरा गुणधर्म आहे वैश्विक द्रावक. पाण्यात अनेक पदार्थ विरघळतात म्हणून त्याला वैश्विक द्रावक असे म्हणतात. द्रावक म्हणून पाण्याचा अनेक ठिकाणी उपयोग होतो. उदाहरणार्थ कारखाने, प्रयोगशाळा, अन्नपदार्थ शिजवताना इत्यादी. आता चौथा गुणधर्म आहे स्वच्छ.
आपल्या जीवनातील रोजची नैमित्तिक कामे पाण्याच्याच मदतीने होतात. आंघोळ करणे, कपडे धुणे, भांडी स्वच्छ करणे इत्यादीसाठी पाण्याचा स्वच्छक म्हणून उपयोग केला जातो. हे होता आपला चौथा गुणधर्म. आता पुढचा आपण पाचवा गुणधर्म आहे जैविक प्रक्रियांसाठी. याचं उत्तर आहे शरीराच्या अंतर्गत होणाऱ्या अनेक जैविक प्रक्रिया पाण्यामुळेच शक्य होतात. उदाहरणार्थ पचन, उत्सर्जन इत्यादी. हे होते आपले पाण्याचे विविध गुणधर्म. आता आपण ई हा प्रश्न पाहूया. समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त का असते? आणि आता याचं उत्तर पाहूया. समुद्राच्या पाण्यात बरेच क्षार असतात. पावसाच्या पाण्याच्या तुलनेत समुद्राच्या पाण्यातील हे क्षार खूप जास्त असतात. त्यामुळे समुद्राच्या पाण्याची घनता पावसाच्या पाण्यापेक्षा जास्त असते. आता पुढचा ई हा प्रश्न पाहूया. चांगल्या मृदा रचनेचे महत्त्व काय? याचं उत्तर आहे मृदेच्या रचनेवर जमिनीची सुपीकता अवलंबून असते. चांगली मृदा रचना असेल तर मुळांना पुरेसा ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि अशा मृदेतून पाण्याचा निचरा चांगला होतो. त्यामुळे वनस्पतींच्या मुळांची योग्य वाढ होते. आता उ हा प्रश्न पाहूया. मृदेचे विविध उपयोग कोणते? मृदेचे विविध उपयोग पुढील प्रमाणे आहे. त्यामधील पहिला आहे वनस्पती संवर्धन, वनस्पतींच्या वाढीस मदत होते. दुसरा आहे जलसंधारण, मृदा पाणी धरून ठेवत असल्यामुळे आपल्याला 12 महिने पाणी मिळते. आता तिसरा उपयोग पाहूया. आकार्यता हा तिसरा उपयोग आहे. मृदेला हवा तसा आकार देता येण्याच्या गुणधर्माला आकार्यता म्हणतात. या गुणधर्मामुळे मृदेपासून आपण विविध आकारांच्या मातीच्या वस्तू बनवू शकतो. माठ, रांजण, पणत्या, मूर्ती, विटा इत्यादी याची उदाहरणे आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. मृदा परीक्षणाची शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरज व महत्त्व काय आहे? याचं उत्तर आहे शेतकऱ्याला उत्तम पीक काढणे अपेक्षित असते. मृदेचे परीक्षण केल्याने शेतकऱ्याला त्याच्या शेतजमिनीतील विविध घटकांचे प्रमाण लक्षात येते. आणि शेवटचं, मृदा परीक्षण केल्यानंतर शेतकऱ्याला मृदेचा रंग, पोत तसेच त्यातील सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण समजते. आता ए हा प्रश्न आहे, ध्वनीच्या प्रसारणामध्ये हवेचे महत्त्व काय? याचं उत्तर आहे ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेची माध्यम म्हणून आवश्यकता असते. कानावर पडणारे सर्व आवाज भोवतालच्या हवेमुळेच आपण ऐकू शकतो. हवेच्या माध्यमातूनच ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात. हवेचे माध्यम नसेल तर आपण ऐकूच शकणार नाही. म्हणून हवा ध्वनीच्या प्रसारणासाठी महत्त्वाची आहे. आता पुढचा ए हा प्रश्न पाहूया. पाण्याने पूर्ण भरलेली काचेची बाटली कधीही फ्रीझरमध्ये का ठेवू नये? याचं उत्तर आहे, बर्फ होत असताना पाण्याच्या असंगत वर्तनाप्रमाणे तो प्रसरण पावतो. 4 अंश सेल्सिअस तापमानाच्या खाली तापमान गेल्यास पाण्याची घनता कमी होऊ लागते आणि आकारमान वाढू लागते. फ्रीझरमध्ये 4 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान असल्यामुळे पाणी प्रसरण पावून बाटली फुटू शकते. त्यामुळे ती कधीही फ्रीझरमध्ये पूर्ण भरलेली ठेवू नये. येथेच आपला स्वाध्याय संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.